दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला नवरात्रीचा प्रारंभ होतो. या दिवसाला घटस्थापना तसेच नवरात्रीची पहिली माळ असे म्हटले जाते. तसेच अश्विन शुक्ल दशमी ही तिथी नवरात्रीचा शेवटचा दिवस असते. या दिवशी घटाचं विधिवत विसर्जन केलं जातं. घटी बसलेल्या देवी देवतांना म्हणजेच त्यांच्या मूर्तींना, टाकांना स्नान घालून पुन्हा आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन केलं जातं. या दिवसाला विजयादशमी किंवा दसरा असे म्हणतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणारा हा दिवस अर्थातच अत्यंत शुभ घडी असते. मंडळी, यंदा अकरा दिवसांची नवरात्र आहे. तिथी बघितल्याबरोबर तर बरोबर नवरात्रीचे नऊ दिवस आणि दहाव्या दिवशी दसरा आहे. पण यंदा नवरात्रीतल्या एका तिथीची वृद्धी झाली आणि त्यामुळे पुढच्या काही माळांमध्ये आपला गोंधळ निर्माण होत आहे. नेमका कोणता तो दिवस नवरात्रीच्या त्या माळेचा धरायचा हे भरपूर जणांना समजत नाहीये. दिनदर्शिकेमध्ये पाहिलं तर काही जणांना ते समजेल सुद्धा, पण काही जण पंचांग आणि दिनदर्शिका दोन्ही बघून द्विधा मनस्थितीमध्ये अडकले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच गोंधळात पाडणाऱ्या गोष्टी अगदी सहज सोप्या करून सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. तर बघा, बावीस सप्टेंबरला सोमवारी आपण सर्वजण नवरात्रीची घटस्थापना करू. ही असणार आहे नवरात्रीची पहिली माळ आणि पहिला दिवस. या दिवशीची तिथी आहे अश्विन शुक्ल एक. या दिवशी देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पहिल्या दिवसाचा शुभ रंग पांढरा आहे. तेवीस सप्टेंबरला मंगळवारी नवरात्रीचा दुसरा दिवस आणि दुसरी माळ असणार आहे. दुसऱ्या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा होते. या दिवशीचा शुभ रंग लाल आहे आणि या दिवशीची तिथी आहे अश्विन शुक्ल दोन. यानंतर चोवीस सप्टेंबरला बुधवारी नवरात्रीची तिसरी माळ आणि तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा म्हणजेच रॉयल ब्ल्यू आणि या दिवशीची तिथी आहे अश्विन शुक्ल तीन. चला, इथपर्यंत तर सर्व ठीक आहे. गोंधळ वाढतोय या पुढच्या तिथीमुळे, तो कसा ते पहा. बघा, पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी नवरात्रीचा चौथा दिवस आहे. या दिवशीचा शुभ रंग पिवळा आहे. पण दिनदर्शिकेमध्ये या दिवसाची तिथी परत अश्विन शुक्ल तीन ही दिलेली असल्याने आपल्याला प्रश्न हा पडतोय की हा दिवस परत तिसरी माळ म्हणून धरायचा की चौथा दिवस आहे म्हणून चौथी माळ. तर याचं उत्तर असं आहे, अश्विन शुक्ल तीन ही तिथी दोन दिवस दाखवलेली असल्याने पंचांग असं सांगतं की तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. पण त्याच वेळा दिनदर्शिकेमध्ये पंचवीस सप्टेंबर गुरुवार ही तारीख बघितली तर आपल्याला हे सुद्धा दिसेल की या दिवशी विनायक चतुर्थी आहे असे पण दिले. याबद्दल अधिक सविस्तर माहिती घेताना हे लक्षात आलं की बुधवारी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून एक्कावन्न मिनिटांनी लागलेली तृतीया तिथी गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी संपून त्याच वेळेला लगेच पुढे चतुर्थी तिथी सुरू होते आणि ही आहे अश्विन महिन्यातल्या शुक्ल पक्षातली विनायक चतुर्थी. त्यामुळे दिनदर्शिकेमध्ये जरी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी अश्विन शुक्ल तीन दिलेले असेल तरी हा दिवस नवरात्रीचा चौथा दिवस आणि चौथी माळ म्हणून आपल्याला पाळायचा आहे. चौथ्या दिवशी देवीचे चतुर्थ रूप कुष्मांडा या देवीचे पूजन केले जाते. चला आता नवरात्रीचे पुढचे दिवस पाहून घेऊ. बघा, सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार हा नवरात्रीचा पाचवा दिवस आणि पाचवी माळ आहे. या दिवशीचा शुभ रंग हिरवा आहे. या दिवशी देवीच्या स्कंदमाता या रूपाची पूजा केली जाते. गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी सुरू झालेली विनायक चतुर्थीची तिथी शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल आणि लगेच पंचमी तिथी सुरू होईल. त्यामुळे दिनदर्शिकेमध्ये जरी या दिवसाची तिथी अश्विन शुक्ल चार अशी दिलेली असेल तरीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता ललिता पंचमी असे या तिथीच्या दिवशी लिहिलेले आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेला ललिता पंचमी असे म्हटले जाते. त्यामुळे आपल्याला शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरलाच नवरात्रीच्या पाचव्या माळेच्या ज्याही सेवा उपासना असतात त्या करायच्या आहेत. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा सहावा दिवस आहे. पण आदल्या दिवशी म्हणजेच सव्वीस सप्टेंबरला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू झालेली पंचमी तिथी या दिवशी दुपारी बारा वाजून चार मिनिटांनी संपणार आहे व लगेचच षष्टी ही तिथी सुरू होणार आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथीनुसार सर्व गोष्टी पाळल्या जातात. उदयतिथी म्हणजे काय? सूर्याने बघितलेली तिथी. पण या दिवशी दुपारी बारा वाजेनंतर पंचमी तिथी संपणार असल्यामुळे आपल्याला शनिवारचा म्हणजेच सत्तावीस सप्टेंबरचा दिवस नवरात्रीची सहावी माळ म्हणून पाळता येणार नाहीये. मग या दिवशी नेमकं करायचं काय? तर या दिवशी म्हणजे सत्तावीस सप्टेंबरच्या दिवशी तुम्ही देवीची नेहमीप्रमाणे पूजा करू शकता. त्यामध्ये तुम्ही देवीला हळदी कुंकू वाहू शकतात. घटाला पाणी घालायचं असेल तर तेही घालू शकता. घटाला तसेच देवीला फुले वाहू शकतात. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काही कारणांमुळे पाचव्या माळेची सेवा करायला जमलं नसेल तर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शनिवारी दुपारी बारा वाजून चार मिनिटांपर्यंत पंचमीची तिथी आहे. त्यानंतर षष्टी तिथी लागणार आहे. त्यामुळे पाचव्या माळेच्या सेवा तुम्ही शनिवारी दुपारी बारा वाजेच्या आत कधीही केल्या तरी पण चालणार आहे. यामुळेच आता पुढे तुम्हाला असं ऐकायला मिळणार आहे, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा सातवा दिवस आणि सहावी माळ आहे.
सहाव्या माळेचा शुभ रंग तांबडा म्हणजेच नारंगी दिलेला आहे. सहाव्या माळेला देवीच्या कात्यायनी या रूपाची पूजा केली जाते आणि या दिवसाची तिथी आहे अश्विन शुक्ल सहा, म्हणजे षष्ठी जी तिथी आहे, नवरात्रीची सहावी माळ जी आहे ती आपल्याला रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाळायची आहे. त्यामुळे सहाव्या माळेच्या ज्या काही सेवा आहे त्या तुम्ही रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला करू शकतात. आणि सहाव्या दिवशी देवीला तसेच घटाला कोणती माळ घालायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहेच. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र सुरू होऊन बरोबर आठ दिवस होतील, म्हणून हा दिवस नवरात्रीचा आठवा दिवस असेल, पण ही नवरात्रीची सातवी माळ असणार आहे. सातव्या माळेचा शुभ रंग मोरपंखी आहे आणि या दिवसाची तिथी आहे अश्विन शुक्ल सात. सातव्या माळेला देवीच्या कालरात्री या रूपाची पूजा केली जाते आणि सातव्या माळेला देवीला आपण कडाकण्यांचा नैवेद्य, पूर्णाच्या आरत्या या गोष्टी करू शकतो. यानंतर मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा दिवस नववा पण माळ आठवी आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी आहे. या दिवशी दुर्गाष्टमी आहे. या दिवसाची तिथी आहे अश्विन शुक्ल आठ. आठव्या माळेला देवीच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. याच दिवशी आपल्याला कन्यापूजन देखील करायचे असते. बघा, बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा दहावा दिवस आणि नववी म्हणजे शेवटची माळ आहे. या दिवशीचा शुभ रंग जांभळा आहे. या दिवसाची तिथी अश्विन शुक्ल नऊ. या दिवसाला महानवमी किंवा खंडे नवमी असे म्हटले जाते. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये देवीच्या नावाने किंवा नवरात्रीच्या सांगतेच्या निमित्ताने होम हवन करू शकतो. शस्त्रपूजन देखील या दिवशी करायचं आहे असे दिनदर्शिकेमध्ये दिलेले आहे. काही कुटुंबांमध्ये नवरात्रीच्या नवव्या माळेला घट विसर्जन करण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी घट हलवतात, नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास सुद्धा सोडतात, त्यांनी ते काम यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुधवारी आठवणीने करा. नवव्या माळेला नवदुर्गेच्या सिद्धिदात्री या रूपाची पूजा केली जाते. आणि गुरुवारी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीचा अकरावा दिवस आहे. यंदा अकराव्या दिवशी दसरा आलेला आहे. या दिवसाची तिथी असते अश्विन शुक्ल दहा, म्हणूनच दसऱ्याला विजयादशमी देखील म्हटले जाते. विजयादशमी म्हणण्यामागे एक धार्मिक कथा सुद्धा आहे जी तुम्हाला नक्की माहिती असेलच. तर भरपूर कुटुंबांमध्ये शक्यतो दसऱ्यालाच नवरात्रीचे घट हलवतात, नऊ दिवसाचे उपवास तसेच बसते उठते उपवास देखील सोडतात. देवीला महानैवेद्य या दिवशी दाखवण्याची पद्धत आहे. अजून या दिवशी नेमकं काय काय केलं जातं ते तुम्हाला मागच्या याच संबंधित केलेल्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहेच.
आता एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर. तुमच्यापैकी काही जणांनी आपल्या मागच्या व्हिडिओला कमेंट केलेल्या आहे की तुम्ही नवरात्रीचे काही रंग उलटे पालटे केले, तर असं काही नाहीये. बघा, काही ठिकाणी नवरात्रीचे नऊ रंग हे दिनांक बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या तारखेपर्यंतच दिले. त्यामध्ये तीस तारखेचा रंग गुलाबी दिलेला आहे, पण सत्तावीस सप्टेंबरला कोणतीच माळ नसल्याने मी तुम्हाला सत्तावीस तारखेचा रंग अठ्ठावीसला, अठ्ठावीसचा एकोणतीसला, एकोणतीसचा तीसला आणि तीसचा एक ऑक्टोबरला असे ॲडजस्ट करून सांगितले होते, जेणेकरून नवरात्रीच्या सर्व माळांना आपण त्या तिथीचे शुभरंग घालू शकू. पण दोन दिवसांपूर्वी पुन्हा शुभरंगांची एक नवीन यादी आली. त्यामध्ये बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत आहे तेच शुभरंग आहे व एक ऑक्टोबरला शुभरंग दिलेला नव्हता, तिथे जांभळ्या रंगाची भर पडली एवढंच. मी स्क्रीनवर तुम्हाला दोन्ही याद्यांचे चित्र दाखवत आहे, जेणेकरून तुमची खात्री पटेल. तेव्हा व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेल्या शुभरंगांच्या दोन्ही याद्या तुम्ही एकदा नक्की बघा आणि त्यानुसार मग तुम्ही नवरात्रीच्या त्या त्या दिवशी शुभरंगांचे अनुकरण करू शकतात. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने नवरात्रीच्या माळांबाबत जो काही गोंधळ होत होता किंवा तिथींबाबत जो काही गोंधळ होत होता तो दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते ही माहिती तुम्हाला समजली असेल. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये जरूर विचारा. हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. जय माता दी.